श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा संपूर्ण देशभरातला उत्साह बघून भाजपा पुन्हा एकदा एक हाती लोकसभा मारणार असं बोललं जाऊ लागतंय ना लागतंय, तोच त्याच्या दुसऱ्याच दिवशी झालेल्या एका घोषणेने देशाच्या राजकारणाला एक कलाटणी मिळाली. ओबीसी आरक्षणाचे सूत्रधार, बिहारचे जननायक कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न जाहीर करण्यात आला आणि साऱ्या देशाचं लक्ष बिहारकडे वळलं. कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न मिळावा ही मागणी बिहारमधील जनतेकडून अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. असं असलं तरी बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar यांच्या जनता दल युनायटेड या पक्षाची प्रमुख मागणी होती. त्यामुळे nitish kumar आता काय पाऊल उचलतात याकडे देशाचं लक्ष लागलं होतं. आणि जवळपास एक आठवडा बिहारमध्ये खेला झाल्यानंतर रविवारी nitish kumar पुन्हा एकदा nda एमध्ये परतले. यामागची कारणं काय आहेत हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. nitish kumar यांच्या राजकीय शैलीबद्दल सांगायचं झालं तर कधी तळ्यात कधी मळ्यात असंच म्हणावं लागेल, कारण गेल्या दहा वर्षांमध्ये nitish kumar यांनी गठबंधन तोडण्याची पहिली दुसरी नव्हे तर तब्बल पाचवी वेळ आहे, तर बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याची नववी वेळ आहे. दोन हजार वीस साली बिहारमध्ये झालेल्या निवडणुकीत nitish kumar यांचा jdu आणि भाजपा यांची युती स्पष्ट बहुमताने निवडून आली. इथे हे लक्षात घ्यावं लागेल की त्यावेळी lalu yadav यांचे सुपुत्र tejashwi yadav यांच्या नेतृत्वात लढलेल्या rjd या पक्ष भाजपापेक्षा केवळ एका जागेने वरचढ ठरला होता. तरीही nitish kumar यांनी भाजपासोबतची युती कायम ठेवत सत्ता स्थापन केली. त्यानंतर अवघ्या दोनच वर्षात nitish kumar nda मधून बाहेर पडले आणि बिहारमध्ये jdu, rjd, Congress हे राजकीय समीकरण नव्याने सत्तेत आलं. सध्याचं बलाबल पाहायचं झालं तर आरजेडीकडे सध्या एकोणऐंशी जागा आहेत, भाजपाकडे एक कमी म्हणजे अठ्याहत्तर, तर जेडीयूकडे पंचेचाळीस जागा आहेत. त्यामुळे rjd, काँग्रेस आणि जेडीयूच्या या युतीत आरजेडीच वरचढ ठरेल हे खरं तर सरकार स्थापन होण्यापूर्वी स्पष्ट झालं होतं. त्यामुळे nitish kumar मुख्यमंत्रीपदी कायम असले तरीही महत्त्वाची खाती आरजेडीकडे आली. tejashwi yadav हे उपमुख्यमंत्री असले तरीही nitish kumar यांच्या आधी त्यांना विचारलं जाऊ लागलं होतं. nitish kumar यांच्याकडे आरजेडीचे मंत्री कानाडोळा करत असल्याची कुजबूज बिहारमध्ये सुरू झाली होती. अशातच पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी tejashwi yadav यांच्या वाढदिवसानिमित्त पटना येथे एक बॅनर लावण्यात आला होता. या बॅनरवर tejashwi yadav यांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री असा केला गेला होता. भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असलेले बॅनर आणि त्यावरून होणारे रुसवे फुगवे हे काही आपल्याला नवीन नाहीत. महाराष्ट्रात सुद्धा अनेकदा बॅनरवरून नाराजी नाट्य घडल्याचं तुम्हाला कदाचित आठवत असेल. तसंच पटनामधल्या या बॅनरमुळे nitish kumar नाराज झाल्याचं बोललं जाऊ लागलं. मोदींना हरवायचं असेल तर देशातील सर्व विरोधी पक्षांना एकत्र यावं लागेल असं म्हणत nitish kumar यांनीच इंडिया आघाडीची साथ पहिल्यांदा घातली होती. म्हणूनच nitish kumar यांच्या या निर्णयामुळे इंडिया आघाडी पूर्णपणे कोसळली आहे असं म्हटलं जात आहे. पण nitish kumar यांच्या या निर्णयामध्ये राहुल गांधी एक खूप मोठं कारण ठरले आहेत. तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पटना येथे झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत इंडिया आघाडीचे समन्वयक म्हणून nitish kumar यांची नियुक्ती व्हावी असा प्रस्ताव C P M पक्षाचे नेते सीताराम येचुरी यांनी मांडला होता. या प्रस्तावाला शरद पवार, lalu yadav अशा दिग्गज नेत्यांनी समर्थन दिलं.
tejashwi yadav देखील या बैठकीला उपस्थित होते. त्यांनीही या प्रस्तावाला समर्थन दिलं, कारण nitish kumar यांना देशाच्या राजकारणात पाठवून मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हायचं असं tejashwi yadav यांचं स्वप्न होतं, पण ते स्वप्नच राहिलं. कारण राहुल गांधी यांनी ममता बॅनर्जी गैरहजर असल्यामुळे हा निर्णय या बैठकीत घेऊ नये असं सांगितलं. शिवाय ममता बॅनर्जी यांचा nitish kumar यांना विरोध आहे असंही राहुल गांधी म्हणाले. सोनिया गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे मात्र शांतच होते. दुसऱ्याच्या काठीने साप मारण्याचा राहुल गांधी यांचा हा डाव यशस्वी झाला आणि nitish kumar यांनी समन्वयक पदासाठी नकार दिला. पण हातातोंडाशी आलेला घास गेल्यामुळे nitish kumar राहुल गांधी यांच्यावर नाराज झाले होते. अशा प्रकारे जर सुरू राहिलं तर इंडिया आघाडी मोदींना हरवू शकत नाही हे nitish kumar यांना कळलं होतं. म्हणूनच nitish kumar यांनी राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेत सहभागी न होण्याचा निर्णय घेतला. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वेळी देशभरात दिसून आलेला उत्साह हा या सगळ्या प्रकरणातला टर्निंग पॉईंट होता असंच म्हणावं लागेल. अशातच जननायक कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न जाहीर झाल्यानंतर बिहारमध्ये ज्या घटना घडल्या त्या घटनांनी jdu rjd युतीवर अखेरचा घाव घातला असं म्हटलं जात आहे. चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जननायक कर्पुरी ठाकूर यांचा जन्मशताब्दी सोहळा पार पडला. या सोहळ्यात nitish kumar यांनी एका बाजूला नरेंद्र मोदी यांच्यावर स्तुतीसुमनं उधळली तर दुसऱ्या बाजूला कर्पुरी ठाकूर यांनी आपल्या परिवाराला राजकारणात आणलं नाही असं म्हणत lalu yadav यांच्या आरजेडीसह इतर पक्षांना घराणेशाहीवरून टोमणा मारला. याला उत्तर देताना lalu yadav यांची कन्या रोहिणी आचार्य यांनी एक ट्विट केलं. या ट्विटमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की अनेकदा लोक आपल्या मधल्या उणीवा बघू शकत नाहीत, पण दुसऱ्यावर चिखल उडवण्याची बदतमीजी करत राहतात. यामुळेच nitish kumar यांचा आरजेडीची साथ सोडण्याचा निर्णय पक्का झाला. आता बिहारमध्ये नव्याने आलेलं हे सरकार तरी उर्वरित कार्यकाळ पूर्ण करतंय की nitish kumar तळ्यात मळ्यात खेळत बिहारमध्ये पुन्हा एकदा सत्तांतर घडवून आणतात हे बघावं लागेल. भारताच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.